नाशिक जिल्ह्याच्या डोंगररांगा जिथं आभाळाशी स्पर्धा करतात, तिथं एक प्राचीन रखवाला आजही उभा आहे. नमस्कार, मी हर्षल. मी इतिहास शिकवत नाही, मी तो पुन्हा जगायला भाग पाडतो. त्रिंगलवाडी किल्ला हा ट्रेकर्ससाठी एक सुंदर आणि सोपं निसर्गरम्य ट्रेक आहे. इतिहास, हिरवळ आणि थोडं रोमांच सगळं एकत्र अनुभवायला मिळतं. सुमारे 3000 फूट उंचीवर हा किल्ला जणू सह्याद्रीच्या काळजातला एक रक्षणगड आहे. एकेकाळी मराठ्यांचा महत्वाचा चौकी किल्ला आज पर्यटकांसाठी व ट्रेकर्ससाठी हे एक आकर्षण ठरत आहे. त्रिंगलवाडी किल्ल्याचा इतिहास 10व्या शतकापासून आढळतो. यादव, महनबी, मुघल आणि शेवटी मराठ्यांच्या ताब्यात गेलेल्या या किल्ल्याने अनेक काळ पाहिलेत, अनेक युद्ध अनुभवलीत. गडावर असलेले देवीचे मंदिर आणि खडकात खोदलेली बौद्ध गुहा हे इथल्या आध्यात्मिक वारशांचं दर्शन घडवतं. त्रिंगलवाडी किल्ला एक स्ट्रॅटेजिक चौकी म्हणून वापरला जात होता. पश्चिम घाटातील रस्ते व व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा गड महत्वाचा होता. इथून परिसरातील हालचाली सहज दिसत. हनुमान म्हणजे बळ, धैर्य, निष्ठा. त्यांचं मंदिर किंवा मूर्ती किल्ल्यावर असणं हे सैनिकांसाठी मनोबल वाढवण्यासाठी होतं. ही मूर्ती स्थानिक लोकांसाठी व ट्रेकर्ससाठी श्रद्धेचं ठिकाण आहे. गड चढण्याआधी इथे वंदन केल्यावर सुरक्षित आणि यशस्वी ट्रेक होतो अशी भावना आहे. गड सुंदर आहे, निसर्ग जबरदस्त, पण सगळ्यात जास्त आनंद आला जेव्हा वाटेत भेटलेल्या लहानग्यांना हसवलं. त्यांचं ते निरागस हसू दिवस बनून गेलं. त्रिंगलवाडी किल्ल्याचा ट्रेक अगदी अशक्य नाही, पण काही ठिकाणी चढाई नक्कीच दमवणारी आहे. जरा चढाईला भिडावं लागतं, पण वर पोहोचल्यावर जे दृश्य दिसतं ते सगळा थकवा विसरवतं. चढाई थोडी खडतर आहे, पण मित्रांसोबत काहीच त्रास वाटत नाही. गडावर आम्ही खूप वेळ बसलो. काहींनी आपले टिफिन काढले, हसत खेळत आठवणी जपल्या. वर पोहोचलो तर गड पूर्णपणे धुक्यात हरवला होता. जोरदार वारा, पावसाचे थेंब आणि थोडा थंडगार वारा, स्वर्गसुख वाटत होतं. तर मित्रांनो, हा होता माझा पावसाळी त्रिंगलवाडी ट्रेक. जोरदार पाऊस, धुकं, थंडगार वारा आणि मित्रांची धमाल. अशा पावसात ट्रेकला जायलाच हवं, कारण निसर्गाची खरी मज्जा तेव्हाच अनुभवायला मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या ट्रेकिंग ग्रुपसोबत शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी पेजला फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच नव्या ट्रेकच्या गोष्टीत. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.